नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आपलं फुरूस गावातील माझं घर आणि सुंदर असा आजूबाजूचा परिसर. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वाजली ही रिंग तिच्या फिरमाची, मनाला काही सुचना. डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची, डोळे उघडून दिसना. देवा तू एकदा ऐकशील का, देवा तू एकदा ऐकशील का, मला पावशील का, तिला सांगशील का, तिच्या माग झालो या पागल मी नाद खुळा, तिच्या माग झालो या पागल नाद खुळा. मरतो मी तुझ्यावर, तुझ माझ जीवन सार, पाहतो मी फोटोला सारखा तुझ्या ग. माग तुम्ही देवा मोर, मिळू दे ग तुझा प्यार, जिंदगी भर साथ मला देशील का ग. लवशिप करू चल, दूर कुठे जाऊ चल, फिकीर कशाला दुनियाची ग. ये ना ग तू जवळ, इश्क तू जाहीर कर, लव you बोल तू भिडवून नजर, सांग तू होशील का माझी लवर, देवा पावशील का, तिला सांगशील का, तिच्या माग झालो या पागल नाद खुळा, तिच्या माग झालो या पागल नाद खुळा.